या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
भारतीय बाल अधिकार दिनाच्या पार्श्वभूमीवर अवनीच्या वतीनं कोल्हापूर प्रेसमध्ये आयोजित अनोख्या उपक्रमात विविध वंचित घटकातील बालकांनी मुक्त संवाद साधत आपले स्वानुभव आणि हक्क मांडले. मराठवाड्यातून आलेल्या ऊसतोडणी कामगारांच्या मुलांपासून ते वीटभट्टीवरील कामगारांची मुलं, शाळाबाह्य बालकं, निराधार बालकं तसंच कचरा वेचणाऱ्या मुलांनी या संवादात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचं आयोजन अवनीच्या अनुराधा भोसले आणि साताप्पा चव्हाण यांनी केलं होतं. अनुष्का मांगाडे, नंदजी गोसावी, तपस्या चव्हाण, देवदूत आदी बालकांनी देखील यावेळी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी समन्वयक साताप्पा चव्हाण म्हणाले, जगभरातील बालकांना जीवन, विकास, सहभाग आणि संरक्षण असे चार मूलभूत अधिकार बहाल केलेले आहेत. या हक्कांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी अवनी सतत विविध प्रशासकीय यंत्रणा आणि संघटनांच्या माध्यमातून कार्यरत आहे. बालकांनी आपल्या मागण्या मागणी फलकाद्वारे प्रभावीपणे मांडल्या. तसेच शिक्षक मुलांनी विविध बालगीतांच्या माध्यमातून भावना अत्यंत समर्पक पद्धतीनं व्यक्त केल्या. बाल अधिकारांविषयी जागरूकता निर्माण करण्याचा आणि वंचित बालकांचा आवाज समाजापर्यंत पोहोचवण्याचा हा उपक्रम कोल्हापूर प्रेस कार्यालयात आयोजित करण्यात आला होता.